शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप सध्या आपल्यासोबत आहेत. प्रशांतजी, एका तासाचा पाऊस हडपसरमध्ये झालेला आहे आणि त्यानंतर काय परिस्थिती उद्भवली आहे? गुडघाभर पाणी साचलंय, वाहतुकीची वाताहत झालेली आहे, अनेक गाड्या बंद पडत आहेत. कशामुळे घडतं हे नेमकं? तास बघितलं तर तासभरच पाऊस झालाय.
मुळातच हडपसरमध्ये ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला हवं होतं त्याच्यामध्ये स्थानिक आमदार असतील किंवा राज्य शासन अपयशी या ठिकाणी झालेलं आहे.
हो
मागच्या काळामध्ये भाजपकडे ही या सगळ्या शहराची सत्ता असताना भाजपचे त्यावेळेस जे काही महापौर किंवा स्टँडिंग कमिटी चेअरमन असतील किंवा एकूणच पदाधिकारी मंडळींनी फक्त या ठिकाणी मलिदा गँग उभी केली, या ठिकाणी ठेकेदारांचं भलं केलं, गुणवत्तापूर्वक कामं झाली नाही, त्याच्यामुळे आजची परिस्थिती आहे. या ठिकाणी मागच्या पाच वर्षामध्ये तब्बल चार वर्ष हडपसरचे आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून आहेत. असं असताना पावसाळी लाईन्स असतील किंवा एकूणच जी नाही का ज्याच्यामुळे पाणी हे तुंबतं किंवा पाण्याच्या संदर्भातल्या समस्या निर्माण होतात, या सगळ्या गोष्टींची एकूणच विल्हेवाट न लावल्यामुळे किंवा एकूणच नियोजनबद्ध काम न उभं केल्यामुळे आजची परिस्थिती उद्भवलेली आहे. एक तासाच्या पावसामध्ये जर हडपसर पाण्याखाली येत असेल तर मला असं वाटतं की जर आणखी मुसळधार पाऊस पडला तर हडपसरकरांना वाचवण्यासाठी कोण पुढे येईल अशा प्रकारची शंका प्रत्येक हडपसरकरच्या मनात मध्ये निर्माण होईल. या सगळ्या गोष्टीकडे राज्य सरकारने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे असं माझी या ठिकाणी त्यांच्या राज्य सरकारकडे थेट आणि स्पष्ट मागणी आहे.
निश्चित. प्रशांतजी, गेल्या काही वर्षामध्ये ही परिस्थिती बदलली असं तुम्ही म्हणताय का? नेमकं काय घडलंय? पाच सहा वर्षापूर्वी, सात आठ वर्षापूर्वी असा पाऊस झाल्यावर काय परिस्थिती असायची आणि आता नेमकी काय परिस्थिती आहे? कशा प्रकारे, नेमक्या कुठल्या कारणांमुळे ही परिस्थिती आहे? ड्रेनेज सिस्टीमचा इश्यू आहे की इमारती वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे तिथून पाणी जायला इश्यू होतोय की नद्यांचे प्रवाह बदलण्यात आले आहेत? नेमकं काय घडलंय किंवा काय काय मल्टिपल कारणं याची आपण सांगू शकाल?
असं आहे की हडपसर मतदारसंघामध्ये नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय, पण नागरीकरण वाढत असताना ज्या पद्धतीने ओढे नाले वळवण्यात आले त्याचबरोबर या ठिकाणी ह्या सगळ्या पाणी पाण्याचा निचरा होण्याकरता पावसाळी लाईनचं नेटवर्क डेव्हलप करणं आवश्यक होतं.
हो.
राज्य सरकार हे मधल्या काळामध्ये तीन वर्ष पालक म्हणून या शहराकडे पाहते, कारण की या शहरामध्ये कोणीही नगरसेवक किंवा महापौर नाही. अशा परिस्थितीमध्ये स्थानिक आमदारांनी राज्य सरकारच्या मदतीने जी पावसाळ्या नका निगडीत कामं असतात, ज्याच्यामध्ये ड्रेनेज साफ केले जातात, ज्याच्यामध्ये पावसाळी लाईन साफ केले जातात, ओढे नाले साफ केले जातात, याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं किंवा ठेकेदारांचं भलं करण्याच्या नादामध्ये ठेकेदारांची बिलं निघत होती पण त्या ठिकाणी नाले किंवा पावसाळी लाईन साफ होत नव्हत्या. त्याच्यामुळे आज हडपसरमध्ये एक तासाचा पाऊस पडल्यानंतर हडपसर हे एकूणच तुंबलं जातं किंवा हडपसरचे रस्ते पाण्याखाली येतात. या सगळ्या गोष्टीला सत्ताधारी पक्ष नका जबाबदार असताना या सगळ्या गोष्टीकडे लोकप्रतिनिधी म्हणून जर त्यांनी वेळीच नका लक्ष घातलं असतं तर आजची वेळ आली होती. पण दुर्दैवाने राज्य सरकारचे नका या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून जे प्रशासक या महानगरपालिकेमध्ये बसले त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केल्यामुळं आज हडपसर या सगळ्या परिस्थितीमध्ये अडचणीला सामोरं जात आहे. ही आजची वस्तुस्थिती आहे.
प्रशांतजी, शेवटचा प्रश्न, या अशा प्रकारच्या घटनांमध्ये नैसर्गिक आपत्ती ज्यावेळी निर्माण होईल आणि अशा प्रकारे पाणी साठेल त्यावेळी त्याच्यामध्ये सत्ताधारी पण अडकणार आहेत, विरोधक पण अडकणार आहेत आणि या दोघांचे मतदार सुद्धा अडकून पडणार आहेत. अशा वेळी राजकारण बाजूला ठेवून या सगळ्या परिस्थितीवर कायमस्वरूपी तोडगा निघावा, पुढच्या पिढीला हडपसरमध्ये व्यवस्थित आयुष्य जगता यावं, यासाठी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आणि एक तर आपण म्हणतो ते अगदी बरोबर आहे, या शेवटी शेवटी पाऊस किंवा पुराच्या फटक्यामध्ये फक्त सत्ताधारीच अडकत नाही तर विरोधक सुद्धा अडकतात किंवा मतदार सुद्धा किंवा सामान्य नागरिक अडकतो. या सगळ्यातून नका जर या सामान्य नागरिकाचा श्वास मोकळा करायचा असेल, त्याला जर या सामान्य नागरिकाला जर एकूणच आश्वासक विकासक द्यायचा जर झाला असेल तर या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या हडपसर मतदारसंघाने या शहराच्या तिजोरीमध्ये सगळ्यात जास्त भरणा केलाय त्याचा परतावा हा मतदारसंघाला मिळवण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येण्याची गरज आहे. या मतदारसंघामध्ये नियोजनबद्ध जे पावसाळी लाईनचं नेटवर्क असेल, नाल्यांची साफसफाई असेल, त्याचबरोबर जे ओढे नाले वळवण्यात आले ते पूर्ववत करण्याचं काम हे एकत्रित येऊन करावं लागेल. अन्यथा हडपसरला यापेक्षा मोठ्या नका नका प्रसंगाला सामोरं जाण्याची भीती ही मागच्या काही काळापासून कायम आमच्यावर टांगती तलवार आहे.
होय हो
आम्ही या संदर्भामध्ये पुढाकार घेत आहोत, पण सत्ताधारी मंडळींनी या ठिकाणी डोळसपणे लक्ष घालण्याची गरज आहे, हेच मला या निमित्ताने आपल्याला सांगावंसं वाटतं.
निश्चित. खूप खूप धन्यवाद प्रशांत जगतापजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिली त्याबद्दल.